तुम्ही ॲटलिस्ट तुम्ही तिचा तो रिस्पेक्ट करा. हां, तर हे सगळे प्रॉब्लेम्स त्यामुळे खूप साऱ्या अशा सिच्युएशन होतात की ट्रान्सजेंडर्सना येऊन सुसाईड पण करावं लागतं, कारण त्यांना ना घरच्या. तर आता पिढी बदलली, नवीन जनरेशनमध्ये नवीन transgenders, and they have been trying to get opportunity in the government workplaces as well as corporate workplace, equal treatment द्या नवीन समाज घडवण्यासाठी. Thank you, thank you very much.
आणि अत्यंत महत्त्वाच्या, अतिशय सुंदर असतो. मला निधी.
या जयंतीनिमित्त छत्रपती शाहूजी महाराज यांना माझे विनम्र अभिवादन. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीजनक महात्मा ज्योतिराव फुले, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा माझे विनम्र अभिवादन. आज यशवंत घाडगे होतं, परंतु 10 वर्षानंतर 1884ला शिवाजी महाराजांच्या स्नुषा ताराबाई यांनी या यशवंतला दत्तक घेतलं आणि त्यांचं नाव शाहू ठेवलं. आणि अवघ्या 20व्या वर्षी, तेव्हा त्यांचं वय अवघं 20 वर्षाचं होतं.